आज मी तुमच्यासोबत उपवासाचे स्पेशल असे रताळ्याचे पॅटीची रेसिपी शेअर करणार आहे. उपवासाला आपण साबुदाण्याची खिचडी, साबुदाणे वडे, उकडलेली रताळी खाऊन कंटाळा आला असेल तर हे एकदा उपवासाचे पॅटीस रताळ्याचे नक्की बनवून बघा, खूप छान लागतात. एकदम परफेक्ट अशी मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर केलेली आहे, तर नक्की बघा पूर्ण रेसिपी. तर त्यासाठी बघा इथे मी रताळी घेतलेली आहे. तर वजनाने म्हणाल तर अर्धा किलो आहेत, मोठ्या साईजचे आहेत ना, त्यामुळे वजनाने अर्धा किलो अर्धा किलोमध्ये दोन ही रताळी बसलेली आहेत. आता स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला हे वरचं साल जे आहे ते काढून टाकायचं आहे. यामध्ये वरती ना सालीवरती खूप माती असते, त्यामुळे थोडा वेळ भिजत ठेवा. एक अर्धा तास पाण्यामध्ये ठेवलात की त्यावरची जी माती असते ती सॉफ्ट होते आणि व्यवस्थित धुतली जाते. त्यानंतर ही सालं जी आहेत आपल्याला काढून टाकायची आहेत. तर या पद्धतीने बघा मी रताळ्याची सर्व साली जी आहेत फटाफट काढून घेते. रताळीची साली काढल्यामुळे काय होतं, आपल्याला ते उकडताना पटकन उकडली जातात आणि नंतर काढत बसण्यापेक्षा आधी पटकन काढून घेतलेली सोपी पडतात. आणि पटापट याला कापून घ्यायचं आहे, कारण रताळा ना सोलल्यानंतर लगेचच काळं पडायला लागतं. त्यामुळे एका साईडला पाणी घेऊन ठेवायचं आणि याला कापून लगेच आपण पाण्यामध्ये टाकायचं. तर याचे ना छोटे छोटे मी पीसेस करून घेते. यामुळे काय होतं, एक तर रताळी पटकन शिजली जातात आणि आपलं कामही सोपं होतं. किंवा तुम्ही जर असं नसेल करायचं, दोन मोठे तुकडे, एका मोठ्या रताळीचे दोन तुकडे करून बिना साल न काढता तसेचही तुम्ही उकडून घेऊ शकता आणि थंड करून नंतर साली काढून असे फोडीही करून घेऊ शकता. तुम्हाला जसं सोपं पडेल तसं करू शकता. तर मी काय करणार आहे, असं साली करून फोडी करून घेतलेल्या की पटकन काम होतं, त्यामुळे मी या पद्धतीने रताळ्याची फोडी करून घेतलेले आहेत आणि एका पाण्यामध्ये बाउलमध्ये घेऊन आपण हे स्वच्छ 2-3 वेळा धुवून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, यावरची जे स्टार्च वगैरे असतं ते निघून जातं. पाण्यामध्ये घातल्यामुळे स्टार्च जास्त प्रमाणात निघून जातं. हे बघू शकता तुम्ही, थोडं थोडंसं काळपटपणावरती आलेलं आहे. तो काही नाही, उकडला गेला की ते लगेच स्वच्छ होतात. तर हे बघा किती स्टार्च निघालेला आहे. आता मी कढईमध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे. चांगलं पाण्याला उकळी आली का यामध्ये आपण हे रताळ्याच्या ज्या फोडी आहेत त्या टाकून घ्यायच्या आहेत. आता इथे आपल्याला ना मीठ वगैरे काही घालायची गरज नाही, आपण फक्त असे उकडून घेणार आहोत. तर 2-4 मिनिटामध्येच हे रताळी व्यवस्थित उकडली जातात. आपल्याला फक्त 80%च रताळं उकडवायचे आहेत, जास्त नाही. तर ही आता आपली रताळी शिजत आहे, तोपर्यंत आपण एक पटकन काम करून घेऊया. दुसऱ्या गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये ना एक अर्धा कप छोटा साबुदाणे घेते. साबुदाणे थोडे हलके भाजून आपण याचं पीठ करून घेणार आहोत. साबुदाणे थोडे भाजले गेले ना की मिक्सरमध्ये याचं पीठ लगेच होतं, जास्त वेळ लागत नाही. किंवा तुमच्याकडे उपवासाचं जे पीठ असेल, शिंगाड्याचं, राजगिऱ्याचं, तेही तुम्ही इथे वापरू शकता. किंवा ते नसेल तर बाइंडिंगसाठी तुम्ही साधं आरारोट पावडर असेल तीही तुम्हाला जर उपवासाला चालत असेल तर तीही वापरू शकता. तर हे अगदी व्यवस्थित मी तुम्हाला सांगते आहे. साबुदाण्याचं पीठ वापरल्यामुळे काय होतं, छान अशी कुरकुरीतपणा येतो पॅटीसला, त्यामुळे इथे मी साबुदाण्याचं पीठ करून वापरणार आहे. तर एक 2 मिनटं आपण हे साबुदाणे चांगले भाजून घेतलेले आहेत. बघू शकता हलकासा कलर याचा चेंज झालेला आहे. आता याला पूर्णपणे थंड करून आपण मिक्सरमध्ये पावडर करून घेऊया. फॅन खाली ठेवलं की लगेच थंड होतात, त्यामुळे मी याला फॅन खाली ठेवते आणि पावडर करून घेते. तोपर्यंत आपली रताळी ही शिजत आलेली आहे ते चेक करूया. तर मस्त उकळी आलेले आहेत. तर एक रताळीची अशी फोडी घेऊन आपण चेक करायची आहे. सुरीने किंवा चमच्याने असं दाबून बघायचं. बघू शकता पटकन असं हे होतंय, एकदम कुस्करतही नाही, म्हणजे तो हलकासा प्रेशर द्यावा लागतोय. एवढं आपल्याला हे रताळं जे आहे 80% उकडवून घ्यायचं, 80%. म्हणजे जास्त जर शिजवला तर काय होतं माहिती आहे, त्याचं लगद्यासारखं होतं आणि मग ते patties परफेक्ट होत नाहीत, तेलामध्ये विरघळतात. आता हे थंड करून घेतल्यानंतर याचे ना असं स्मॅश करून घेणार आहे मी. तर इझिली स्मॅश होतात आणि पूर्ण पाणी आपल्याला काढून टाकायचं, लक्षात ठेवा. पाण्याचा अंश अजिबात नको आहे. त्यामुळे जर तुम्ही जास्त वेळ पाण्यात ठेवलात तर रताळीमध्ये जास्त पाणीही शोषून घेतात आणि मग पॅटीजचे जे बॅटर आपण बनवणार आहोत ते ना ओलसर होतं. तर बघू शकता आणि अजिबात कीस नाही आहे रताळ्यांमध्ये, त्यामुळे परफेक्ट असे आपले हे रताळेचं patties तयार होतात. तर हे बघू शकता मी कुस्करून घेतलेले आहेत. आता यामध्ये मी साबुदाण्याचं जे पीठ करून ठेवलं होतं ते घालून घेते. एक 1/2 कप पीठ बस होतं, जास्त घालायची गरज नाही. आता इथे उपवासाचं पीठ जे मीठ असतं ना ते इथे मी वापरलेलं आहे. तुम्ही जर रेग्युलर असं खाण्यासाठी बनवत असाल तर साधं मीठ घातलं तरी चालेल, नाही तर उपवासाचं मीठ कुठल्याही किराणा दुकानामध्ये सहज मिळतं. आता हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला अजून काहीच घालायचं नाही आहे, फक्त मीठ आणि साबुदाण्याचं पीठ हे आणि रताळ हे तीन साहित्य एकत्र करून याचा गोळा असा करून घ्यायचा आहे आपल्याला. बघू शकता लगेच याचा गोळा व्हायला लागतो आणि चिपचिपतपणा अजिबात नाही आहे. हातालाही तुम्ही बघू शकता जास्त चिकटतही नाही आहे. मस्त एकदम परफेक्ट असं हे आपले रताळी जे आहेत उकडली गेलेली आहेत. त्यामुळे ही लक्षात ठेवण्यासारखी स्टेप आहे. जर तुम्ही जास्त रताळी उकडवलात ना तर मग बॅटर जे आहे ना असं चिपचिपीत होतं. तर असं सुखं असं बॅटर पाहिजे आपल्याला. तर हे आता आपलं पीठ मळून झालेलं आहे, याला ठेवूया साईडला आणि आतमध्ये जे स्टफिंग बनवायचं आहे ते बनवून घेऊया. तर त्यासाठी एक दुसरा बाउल घेतला आणि त्यामध्ये मी एक छोटी वाटी भरून ओलं खोबरं घेतलेलं आहे.
ओलं खोबरं नसेल तर मग तुम्ही जे डेसिकेटेड कोकोनट येतं तेही घेतला तरी चालेल, पण ओल्या खोबऱ्याची चव खूप छान लागते. 2 मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू, बदाम, मनुका यांचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता तुम्हाला हे ड्रायफ्रूट्स नसतील घालायचं तर मग तुम्ही शेंगदाण्याचं कुटाचं प्रमाण वाढवू शकता. आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे, एकदम बारीक चिरून घेतलेली, तुम्ही बघू शकता. एकदम जेवढं होईल तेवढं बारीक बारीक चिरायची, म्हणजे व्यवस्थित मिक्सही होते आणि खाताना असं मोठा तुकडा दाताखाला आला की तिखट लागतो, त्यामुळे छोटे तुकडे करून घ्यायचे. थोडीशी घातलेली आहे मी पिठी साखर, एक पाव चमचा एवढे, आणि चवीनुसार घालूया उपवासाचंच मीठ. आणि आता हे सर्व साहित्य परत आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. याआधीही मी माझ्या चॅनलवरती उपवासाचे साबुदाण्याचे वडे, साबुदाण्याची खिचडी याची ही रेसिपी शेअर केलेली आहे, तीही तुम्ही पाहू शकता. तर सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. हे आपलं मस्त असं झटपट स्टफिंग तयार झालेलं आहे. तर हाताला तेल वगैरे काही लावायची गरज नाही. यामधला जो पिठाचा गोळा बनवून ठेवला आहे आपण, त्यातला थोडा थोडासा असं गोळा घेऊन याला ना पारीचा आकार द्यायचा आहे. आता patties तुम्हाला केवढं छोटं मोठं हवं आहे त्यानुसार तुम्ही पिठाचा गोळा घेऊन ह्या रताळच्या पिठाचा patties बनवू शकता. बघू शकता हाताला अजिबात चिकटत नाही, परफेक्ट असं आपलं हे पॅटीसचं बॅटर तयार झाले, पीठ तयार झालेलं आहे. आता याला पारीचा आकार देऊया, म्हणजे कचोरीमध्ये आपल्याला हे शेप द्यायला बरं पडेल. तर मग आत मधल्या साईडला थोडं जाड ठेवायचं मध्यभागी आणि बाजूने थोडंसं पातळ करत जायचं बस. आणि जास्त मोठीही करायची गरज नाही, कारण छोटे छोटे patties बनवतो आहे, त्यामुळे थोडंसं याला शेप आला की आतमध्ये व्यवस्थित स्टफिंग भरून घ्यायचं आहे. आता तुम्हाला स्टफिंग किती जास्त हवं आहे, कमी हवं आहे त्यानुसार भरू शकता. आणि हलक्या हाताने दाबून घ्यायचं, कारण ओलसर आहे पॅटी स्टफिंग, त्यामुळे ते पटकन बसलंही जातं. आणि गोल गोल हाताने अलगद जवळ करत यायचं आहे आपल्याला, हळूहळू एकत्र करत यायचं आहे, म्हणजे याला जे वरचं तोंड आहे ते व्यवस्थित सील होतं. हलक्या हाताने आणि एकदम व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे जेव्हा आपण फ्राय करू तेव्हा ते तेलामध्ये फुटणार नाही. आणि गोल करत घ्यायचं. तर बघू शकता मस्त असं गोल असा आकार आलेला आहे. आता तुम्हाला इथे चपटं पॅटीससारखं हवं असेल तरीही तुम्ही बनवू शकता, हे तुमच्या आवडीवरती आहे, तुम्हाला कसा शेप हवा आहे. तर मी गोल असे patties बनवते, त्यामुळे मी याला गोल असा शेप दिलेला आहे. पटकन होतात बनवायलाही, जास्त वेळ लागत नाही. हाताने फटाफट गोल करून घ्यायचे, थोडंसं दाबून याला पारीचा आकार द्यायचा. आणि असे आधी पहिले patties बनवून घ्या आणि नंतरच गॅस पेटवून तेलाला चांगलं उकळी येऊन त्याच्यामध्ये हे patties फ्राय करून घ्या. तर बघू शकता एकदम पारी मस्त अशी गोल खोलगट करून घ्यायची आपल्याला. मध्यभागी जाडसर आणि साईडने खूप पातळ करत यायची आणि आतमध्ये व्यवस्थित तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं स्टफिंग भरू शकता.
मस्त असं स्टफिंग भरून घेतलेलं आहे मी आणि गोल करत घ्यायचं, पटापट होतात, जास्त वेळही लागत नाही. तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायचे असेल तर एक दोघं जण मिळूनही पटापट बनवू शकता. उपासाला काय होतं, नेहमी नेहमी तोच पदार्थ खाऊन कंटाळा येतो, काहीतरी वेगळं हवं असतं तर तुम्ही हे patties एकदा नक्की बनवून बघा. आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर हे patties बघा मी बनवून घेतलेले आहेत, तेलही तापत ठेवलेलं आहे. आता आपण पटकन तळून घेऊया. तर तेल जरा चांगलं तापलेलं पाहिजे. गरम तेलामध्ये मस्त असे हे patties सोडून घेऊया. आणि हे तळतानाही एकमेकांना चिटकत नाही, त्यामुळे काळजी करण्याची अजिबात गरज नाही आहे. आणि तेलामध्ये फुटतही नाही, त्यासाठी तुम्ही फक्त साबुदाण्याचं पिठाचं प्रमाण एकदम परफेक्ट ठेवलात ना तर तुमचे ही patties खूप छान होतील. ते थोडा वेळ याला व्यवस्थित तेलामध्ये सेट होऊ द्या, नंतर पलटून दुसऱ्या साईडने असं अलटून पलटून फ्राय करून घ्या. लगेचच याला झारा लावायचं नाही, व्यवस्थित आधी फ्राय होऊ द्या. सेट झाले तेलामध्ये एका नंतर मग तुम्ही पलटून याला फ्राय करू शकता. तर बघू शकता किती मस्त असा फ्राय होत आहेत आणि कलरही बघा थोड्या वेळाने जसं चेंज होत आहे तो ना दिसायलाही खूप सुंदर येते. थोडासा अजून याचा कलर डार्क होईपर्यंत आपण तळून घेऊया. गॅस मध्यम ठेवायची आहे. असे अलटून पलटून मी याला सर्व बाजूने व्यवस्थित फ्राय करून घेतलेले आहेत. आपले हे गरमागरम कुरकुरीत असे रताळ्याचे patties झालेले आहेत तयार. किती सुंदर कलर आलेले आहे बघा, दिसायला एवढे सुंदर दिसत आहेत ना, तर तुम्हालाही असं वाटेल की पटकन बनवावे आणि खावे. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आता यासोबत तुम्ही एक तर खोबऱ्याची जी प्लेन चटणी येते ती बनवू शकता किंवा दह्याबरोबरही अप्रतिम लागतात. तर नक्की बनवून ट्राय करा झटपट या उपासाला आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला हे रताळ्याचे patties कसे वाटले. बाहेरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे.